अजित पवारांना सुद्धा पक्षातल्या काही गोष्टी मान्य नव्हत्या, त्यामुळे त्यांनी वेगळी वाट निवडलेली असू शकते. मला वाटतं तेच आता Umesh Patil आपल्याला सांगत होते. Umesh Patil.
तो चावून चोथा झालेला विषय आहे. मुळात असं घडलेलं होतं, सुप्रियाताईंना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करण्याचं पक्षांतर्गत ठरलेलं होतं. पक्षांतर्गत म्हणण्यापेक्षा कुटुंबांतर्गत ठरलेलं होतं. या संदर्भातली जी काही मिटिंग झाली होती ती पवार साहेब, अजितदादा, काकी, सुप्रियाताई यांच्यामध्ये पवार साहेबांनी एक इच्छा बोलून दाखवली होती की त्यांची इच्छा अशी होती की सुप्रियाताईंकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व द्यावं.
हम्म हम्म
दादांनी कुठल्याही क्षणाचाही विलंब न करता त्याला मान्यता दिली होती.
बर
ही प्रक्रिया कशी घडवून आणायची याच्याकरता म्हणून एक दिवस निवडला गेला होता, ज्या दिवशी पवार साहेबांच्या लोकमाध्यम सांगाती याच्या दुसऱ्या भागाचं प्रकाशन करायचं होतं, ती एक तारीख निवडली होती.
हम्म हो हम्म
परंतु त्या दिवशी महाविकास आघाडीचा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीतला मेळावा होता, म्हणून एकच्या ऐवजी दोन तारीख निवडली गेली.
हो हम्म
त्या कार्यक्रमामध्ये साहेब हे स्वतः निवृत्तीची घोषणा करतील आणि त्याच्यानंतर एक कमिटी नेमून त्या कमिटीच्या मार्फत सुप्रियाताईंना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवडलं जाईल.
हो हम्म
ज्या वेळेला पवार साहेब, अजितदादा एका अर्थानं सुप्रियाताईंचं नेतृत्व स्वीकारायला तयार होतात, तेव्हा जे काही आता विद्याताई सांगतात ह्याच्यामध्ये की अजितदादांना नेतृत्वाचा हव्यास होता, अजितदादांना सुप्रियाताई नको होत्या, हे याच्यामध्ये काही तथ्य नाही.
हम्म हा
हे पवार साहेबांना जरी आपण विचारलं, मला माहित नाही, आम्ही पिंडीला पाय लावणारी माणसं नाही आहोत, ना अजितदादा ना आम्ही. पवार साहेबांमुळेच सगळ्यांचं अस्तित्व आहे, पवार साहेबांमुळेच हा पक्ष मोठा झाला, पवार साहेबांमुळेच हे सगळे नेते मोठे
बर बर हम्म ठीक आहे. म्हणजे म्हणजे
मुजरे
झाले आणि
थोडक्यात
मुजरे.
त्याप्रमाणे पवार साहेबांच्या मार्गदर्शनातच या सगळ्यांनी काम केलं. घडवणारे ह्याच्यामधले हे कसं असतं, महाभारत हे शकुनीमुळे घडतं, लक्षात ठेवा.
म्हणजे थोडक्यात चक्र फिरली कुठे?
सगळे वाईट नसतात, परंतु एखादा शकुनी असतो ज्या
तर शरद पवारांनी आपला राजीनामा मागे घेतला, तिथे चक्र फिरली, तिथे ती नाराजी टोकाला पोहोचली.
ते एक्झॅक्टली तो एक्झॅक्ट तो पवार साहेबांचा स्वतःचा निर्णय होता. तो राजीनामा माघारी घ्यायला लावणारे जे कुणी शकुनी आहेत हे फक्त शोधण्याची आवश्यकता आहे.
हम्म.